आपली निशाणी.
पालिका प्रभाग क्रमांक चौदामध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जोरदार रॅली काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक सहभागी झाले होते. महायुतीचे उमेदवार इक्बाल काझी, सारिका भगत, सतीश पाटील व रेणुका नेटकर यांच्या उपस्थितीत प्रभागातील विविध भागातून ही रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान विकासाच्या घोषणा देत कार्यकर्त्यांनी वातावरण उत्साही केले. उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतला. त्या सोडवण्यासाठी महायुती कटिबद्ध असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. पनवेल शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप महायुतीची सत्ता आवश्यक असल्याचं सांगताना रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण व मूलभूत सुविधांच्या विकासासाठी ठोस आराखडा असल्याचं त्यांनी नमूद केलंय.
आता माझा विजन आहे की एज्युकेशन, आणि ते पण कोण भांडी घासणारी, रिक्षा रिक्षा चालवणार त्यांना कसा मी चांगला शिक्षण देऊ. हल्ली काय जे भांडी घासणारे, रिक्षा चालवणारे, जे खालचा जे तबका आहे त्यांना चांगला एज्युकेशन नाही भेटत. तर माझा नेहमी त्याच्यावर फोकस असतो की त्यांना पण चांगला एज्युकेशन भेटला पाहिजे, ते पण पुढे गेला पाहिजे. नाही तो काय पैसेवाला पैसेवाला होतो, अरे गरीब गरीब राहतो. तर माझा विजन नेहमीच आहे. आम्ही आम्ही स्वतः आमच्या शाळेत जे रिक्षावाले भांडी घासतात त्यांना पहिले फक्त उर्दू मीडियम होता, पण मी आलो नऊ वर्ष झाले तेव्हापासून इंग्लिश मीडियम चालू केला आणि आज त्यातले रिक्षा घासणे, भांडण वकील झाले, डॉक्टर झालेत, म्हणजे ते पुढे गेले. तर माझा विजन तोच असतो की गरीब कसा पुढे जाणार आणि त्या त्याच्यासाठी मी काय करू शकतो. ऑलरेडी मी त्यांच्यासाठी भरपूर करतोय. जे गरीब रिक्षावाले ज्यांच्याकडे पैसे नसतात मी त्यांची फीस पण भरतो. म्हणजे काही असू द्या, कुठलाही येऊ द्या, आणि कुठला जातीचा होऊ द्या, कुठल्याही धर्माचा येऊ द्या, असं नाही की हीच शाळा, कुठल्याही शाळेमधनं येऊ द्या.
पण आता आलेले असतात, पण तुम्ही त्या शाळेत
नाही, मी आमच्या शाळेत मी स्वतः पूर्ण भरतो की आमची ऑलरेडी त्या जी शाळा अल्पसंख्याक जी आम्ही केली ते आमचा विजनच आहे की गरीब मुलांना तिथं चांगलं शिक्षण आणि कमीत कमीत पैसे आहेत, आणि जे भरू नाही शकतात त्यांना मी भरतो.
आणि दरवेळेस
आता जे आहे एअरपोर्ट झालेला आहे, एकदम कम्प्लीट एअरपोर्ट झाला तर त्याचा एक मास्टर प्लान येईल. मास्टर प्लान झाल्यानंतर त्यात एक प्लॅनिंग असणार की कशामुळे पाणी येतो. पहिले ते टेक्निक शोधायला लागेल की पाणी कशाला भरतो. तर दरवर्षी येतोय, पण त्याची प्रॉपर टेक्निक शोधली की कुठून पाण्याला डायव्हर्ट करायचा किंवा आणखी खोल करायचा. ता जिथपर्यंत एअरपोर्ट कंप्लीट झालं ते समजून पण येईल की पाणीचा त्रास कशामुळे होतो. एवढे दिवस कसा होता, इकडं भराव तिकडं भराव, ते प्रॉपर त्यांना लक्षात नाही येत. पण आता कसं एकदा एअरपोर्टचं काम कंप्लीट झालं तर टेक्निकल टीमला जे आहे त्यांना हे समजेल की पाणी कुठून इथं येतो, तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करील.
आता साधाल मग
मा मी ऑलरेडी बिझनेसमॅन आहे, हजारो माणसं माझ्याकडे जॉब करतात ते त्या, आणि हे नियोजन करणं माझ्यासाठी काही मोठा नाही आहे, एक सिंपल काम आहे. जो माणूस हजारो माणसे कंपनी चालवतो त्याच्यासाठी एक याचं नियोजन काय, ऑफिस घातले, चार लोक बसवले, त्यांना डेली बोललं की ज्यांची कंप्लेंट आहे नंबर दिले, येऊन त्यांनी फोन नंबर देणार, व्हॉट्सअपवर टाकणार, जेही कंप्लेंट आहे त्यांनी नोंद करणार आणि प्रत्येक दिवशी एक दिवसा किंवा एक दिवसात मी तिथं चेक करणार की ज्यांची कंप्लेंट आली त्याचं काम झाला नाही झाला, माझी टीम असणार.
अच्छा, बरोबर.
आणि मी काय कमवायला नाही आलो, हे पहिलं माझं हे आहे.
हा. माझा काय म्हणतात ते क्षण आहे की गोरगरिबांची सेवा करा, त्यां- त्यांना अन्नदान द्या त्यांना. आणि माझा नेहमी असतो, जेवढा अन्नदान केलं, जेवढा तुम्ही वाटला तेवढा नेहमी वाढणार आहे. आणि हे माझं प्रॅक्टिकल आहे. आणि मी स्वतः विदाऊट काय म्हणतो एबीसी फॉर्म नाही पडलो, फीस भरायला पैसे नव्हते. मला त्याचा अनुभव आहे की लोकांना काय असतो, काय गरज असतो, आज शिक्षण का ना होतो, कारण त्यांचे आज कुठ जे पण असतात मुलं, त्यांच्या आई वडील एवढा पगार नसतो की ते इंग्लिश मिडियमची फीस भरत. पण आज मी ते करून दाखवलंय की जे ना इंग्लिश मिडियम पढू शकतात त्यांना मी हेल्प करणारच, कोण कुठल्याही धर्माचा असू द्या. आणि तो माझा शौकच आहे.
येत्या
मतदान हेच आवाहन करणार आहे की आमचा जे तुम्ही लोकांचा जे आमचे एक तर आ- आमचे रामशेठ ठाकूर साहेब आहे, प्रशांत दादा ठाकूर साहेब आहे, परेश दादा ठाकूर साहेब आहे, महेश बालदी साहेब आहे, त्यांनी इथं ब- न- भरपूर डेव्हलपमेंट केला. ठीक आहे, डेव्हलपमेंट कुठलाही काम केलं, जसं कॉन्क्रीटचे रोड केले तर एक दिवसात नाही होत, ल- थोडा माणसाला त्रास होतो, पण त्याचा जे एक महिने तो तो दोन महिने तो, पण त्याचा रिझल्ट जो येतो तो काही वर्षासाठी होतो. त्यासाठी लोकांनी थोडा हे काय म्हणतात सब्र केला पाहिजे, समाधान एक झालं केला पाहिजे की थोडं थांबून गेला तर तो वस्तू चांगली होतो, तर ते होणारच.
समाधान.
आता आमच्या इथं एअरपोर्ट आलाय, आणखी डेव्हलपमेंट, जॉब डेव्हलप होणार आहे, भरपूर म्हणजे डेव्हलप होणार आहे.
विरोधकां
जे मुख्यमंत्री येणार आहेत ते स्पेशली जे बिल्डिंगचे जेवढे चेअरमन आणि सेक्रेटरी ते स्पेशल त्यांच्यासाठी त्यांनी हे नियोजन केलेलं आहे. आणि ते यासाठी बोलवलं आहे की जे बिल्डिंग चेअरमन त्यांना काय प्रॉब्लेम आहे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी येणार आहेत ते.
मी युवक म्हणून उभा आहे इलेक्शनमध्ये आणि रामशेठ ठाकूर साहेबांनी, आमदार साहेबांनी जो आमच्यावर विश्वास टाकला आहे आणि मला जे उमेदवारी दिली आहे ते मी गावाचा विकास, माझ्या शहरातल्या माझ्या प्रभागामध्ये जे बेरोजगार अ, युवक असतील त्यांच्यासाठी नोकरी एअरपोर्टमध्ये असेल या महानगरपालिकेमध्ये असेल, याच्यामध्ये मी प्रयत्न करेल आणि आमदार साहेबांच्या प्रयत्नांमध्ये मी ते
मतदात्यांना आज
युवक म्हणून मला पक्षाने, आमदार साहेबांनी संधी दिली आहे, या संधीचं मी सोनं करेल आणि मी नेहमी रस्त्यावर राहून लोकांची कामं करेल, हेच मी आवाहन करतो.
त्यामुळे मत.